Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. उल्हासनगर शहरातील ग्रीन झोन म्हणून प्रसिद्ध असलेल्या कुर्ला कॅम्प कालिका माता मंदिरचा परिसर, जो तिथल्या कार्यक्षम नगरसेविका मीनाताई सोंडे यांच्या प्रयत्नामुळे आज जागतिक मैत्री दिनचे महत्त्व साधून मैत्री करूया निसर्गाशी या संदेशाखाली वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उल्हासनगर शहरातील प्रसिद्ध सामाजिक संस्था सोहम फाउंडेशन, NGO team आणि डॉक्टर मीनाताई सोंडे यांच्या पुढाकाराने कुर्ला कॅम्प परिसरात 201 झाडे लावण्यात आली. यावेळी विविध सामाजिक संस्थांच्या कार्यकर्ते यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सोहम फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र देठे, संस्था जनसंपर्क प्रतिनिधी नारायण बी वाघ, PRO आरोग्य विभाग राजू भालेराव, कार्यकारी खजिनदार वैभव बंडे, शुभम पोळ, महिला PRO Meena Farde, सामाजिक कार्यकर्त्या आनंद मोरे, जितेंद्र मांडोले उपस्थित होते.
नमस्कार, मी नारायण वाघ, सोहम फाउंडेशन NGOचा PRO आणि आम्ही आहोत आज उल्हासनगर 5 या ठिकाणी, अर्थात आमच्या ताईच्या इथे. आपला सगळ्यांच्या परिचयाचा चेहरा डॉक्टर मीनाताई सोंडे, ज्या जिथे म्हणतो ना उल्हासनगर म्हणजे ग्रीन झोन, या ग्रीन झोनमध्ये आम्ही आज आहोत. आम्हाला खूप आनंद होतोय की आज हा जो दिवस आहे हा सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे. कारणही तसंच आहे, आज मैत्री दिवस आहे. मैत्री दिवस म्हटला तर मैत्री कोणाची करायची? आपले मित्र तर इथे सगळे दिसतातच आहे आपल्याकडे, पण आज आमच्यासोबत आणखी मैत्री करायला काही आहेत, ते आहेत आपले वृक्ष. आपल्या सगळ्यांना माहिती आहे हा उन्हाळा किती गाजला. या उन्हाळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना कळालं की झाडाचं महत्त्व काय आहे. तर यासाठी ताईच्या पुढाकाराने आम्ही सर्वांनी, सर्व सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन आम्ही हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलाय आणि दिवसही खूप चांगला निवडला गेलाय, 4 ऑगस्ट, अर्थातच मैत्री दिवस, त्याला म्हणतात आपण फ्रेंडशिप डे. तर मी आपल्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करेन आणि असं वृक्षारोपण आपणही आपापल्या एरियामध्ये, परिसरामध्ये करा आणि निश्चित करून थांबू नका, तर त्याच्या सेल्फीही आम्हाला पाठवा. निश्चितच आज सेल्फीचा जमाना आहे, तुम्ही सेल्फी टाकाल तर ती सेल्फी इतरांना जाईल आणि इतरही यामुळे प्रोत्साहित होतील. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करेन आणि शुभेच्छा देईन की फ्रेंडशिप डेच्या दिवस फक्त फ्रेंडशिप साजरी करायची असेल तर झाडं लावून करा, कारण झाडं राहतील तर आपण राहू.
शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.